85चा 1185 मध्ये आहे. ब्लॅक ब्लाऊज वर एकदम छान digital print
895, Patola print, ये सारे सब colour.
Patola royal colour. Welcome to Smita Vlogs. आपण आलो आहोत Garden vareli इथलं सेल एक्सप्लोर करण्यासाठी. हे भरवण्यात आलं आहे भाटिया हॉल बोरी. हा कोणता पॅटर्न?
ये प्रिंटेड सिल्क आता है, printed silk, digital print आती है,
Okay, printed silk, मस्त, एकदम सॉफ्ट टेक्स्चर आहे याचं.
सॉफ्ट है।
एकदम घातल्यावर असं वाटणार नाही काही हेवी साडी घातली, एकदम सॉफ्ट आहे.
ये प्रिंटेड
डिजिटल प्रिंटची ही साडी आहे.
डिजिटल प्रिंट में आती है।
आणि याची प्राइस काय?
1095
1095ला आहे ही साडी आपल्याला डिस्काउंट करून.
डिस्काउंट।
आणि याच्यामध्ये आपण बघू शकतो एवढे कलर्स आहे अवेलेबल. हे पण डिजिटल प्रिंट आहे.
सब कलर्स है इसका, सब सारे
नीचा कॉटन मध्ये साडी आहे. हे डेली यूज साठी खूप छान आहे.
डेली यूज साड़ी, नॉर्मल वॉश,
हा, नॉर्मल वॉश कॉटनची साडी आहे. हा पदर आहे.
कॉटन बटर है,
हे ऑल ओव्हर प्रिंट आहे ना याच्यावर.
ऐसे ऑल ओवर प्रिंट आती है।
डेली यूज साठी एकदम छान साड्या आहे आणि एकदम रिझनेबल प्राइस मध्ये आहे.
डेली यूज के साथ
हे ब्लाऊज पीस आहे.
ये ब्लाउज पीस है।
याच्यामध्ये एवढे कलर्स आहेत आपल्याकडे,
हाँ, ये सब कलर्स है, वैरायटी है, डिजाइन है, डिफरेंट डिफरेंट डिजाइन है।
डिफरंट डिझाईन आहे. खूप छान कम्फर्टेबल साड्या इथे आपण बघू शकतो समर्ससाठी. हा पण तोच पॅटर्न आहे ना जो तुम्ही ओपन केला आता, त्यात कलर आहे.
हाँ हाँ, वही है, कलर डिफरेंट है, थोड़ा डिजाइन।
हा, आणि ह्या किती? ह्या 695, 695च्या आहे का?
695 या 660 अलग अलग रहता है इसमें।
अच्छा, डिफरंट. आणि ह्या पण त्याच्यामध्येच आहे.
ये पण त्याचे
कॉटनच्याच साड्या आहे. याच्यात पण भरपूर व्हेरायटी आणि कलेक्शन आपण बघू शकतो इकडे.
वो साइड भी है।
त्या साईडला पण आहे.
ये 660 सेम वेराइटी, सेम साड़ी,
हे 660च्या सेम साड्या आहे बघा. हे पण छान आहे, याच्यामध्ये काठ पण आहे.
बहुत सारी वेराइटी डिजाइन है, इसका कलर्स भी है।
मस्त. हे कोणता पॅटर्न आहे प्लेन मध्ये?
ये आर्टिफिशियल सिल्क आता है।
आर्टिफिशियल सिल्क. ही एक बघू शकतो आपण उघडून.
हाँ, 595।
595ची आहे फक्त.
हाँ,
आर्टिफिशियल सिल्क मध्ये 595ला इथे साडी मिळणार आहे. खूप छान याचा जरीने भरलेला पदर दिसतोय. मस्त ऑल ओव्हर प्रिंट आहे साडीला.
ऑल ओवर नहीं, ये पल्लू है ना, है पेंट ऑल ओवर है।
पल्लू आणि हे प्रिंट ऑल ओव्हर आहे ना.
हाँ, सब ऐसा बॉडी आएगा पूरा फुल।
मस्त. आणि ब्लाऊज पीस पण आहे, त्याच्यावर पण बुट्टेचं काम आहे.
ये ब्लाउज पीस आता है।
595ला त्याच्यामध्ये व्हरायटी कलर्स मिळतील आपल्याला.
है ना, बहुत सारे ये सब कलर्स इसमें।
ओके, ब्ल्यू कलर आहे, राणी कलर पण आहे,
इसमें डिफरेंट डिजाइन है, डिजाइन पर्पल भी है।
पर्पल पण आहे. आणि हा कोणता? हा एक कलर आहे, राणी कलरचा आहे. आणि हे खालचं पण तोच आहे कलेक्शन जे आपण पाहिलं ना.
ये सब है 660, कॉटन मिक्स आता है।
ही पण छान आहे कॉटन मध्ये.
कॉटन. ये ट्रांसफर ब्रासो है.
ओके, ब्रासोचा एक पॅटर्न आहे साडीचा.
ब्रासो समर रहते, पहनने में अच्छा रहता है.
आपण कम्फर्ट, एकदम हलका लाईट वेट मटेरियल आहे या साडीचं.
हल्का लाइट, 5.5 मीटर रहते है.
5.5 मीटरची साडी आहे आणि हा पदर आहे ना,
ये पल्लू है. हाँ, बटर 1185 का आएगा.
1185चा आहे. 1985चं आपल्याला 1185ला इथे मिळत आहे.
राइट,
याच्यामध्ये कलर्स कोणते आहेत?
कलर से नहीं है, वन ये कलर से
हा एक कलर आहे.
2-3 कलर्स इसमें भी है.
कोणता पॅटर्न आहे?
ये भी ब्रासो मटेरियल ही है.
मध्ये आहे.
ब्रासो मटेरियल है, सेम मटेरियल है, ट्रांसफर ब्रासो है. हाँ, दिखा दो,
मस्त आहे याच्यावर एकदम छान ऑल ओव्हर
मस्त है ऑल ओवर. ये बल्लू बॉर्डर
हा पदर आहे. याच्यामध्ये कोणते कलर्स आहेत?
कलर से ना, ये कलर से, कलर से, ग्रीन कलर से, ब्लू कलर से,
ग्रीन कलर आहे, ब्ल्यू कलर आहे. ग्रीन, ब्ल्यू आणि पिंक आपल्याला हे तीन कलर आहे आणि हा एक चौथा आहे.
पिंक कलर से, ब्राउन कलर है,
चार कलर्स आहे या साडीच्या पॅटर्न मध्ये.
4 कलर से
याची प्राइस काय आहे?
1185 सेम ही है.
अच्छा, 1185च आहे. ओके, हा जो रेट आहे 1985चा 1185 मध्ये आहे.
बहुत सारे सिलेक्शन, सगळे कलेक्शन वेरे वेरे डिजाइन है, सब डिफरेंट डिजाइन.
सगळं कलेक्शन तिथलंच आहे, त्याच प्राइस मध्ये आहे. हे पण डिझाईन वेगळी आहे. हे पण खूप छान डिझाईन आहे ब्ल्यू कलर मध्ये, मस्त. पीच कलर मध्ये छान कलेक्शन आहे. शिफॉन ब्रासो मध्ये आहे.
ब्रासो में, सीपन ब्रासो में सिंगल कलर में है ना, इसमें भी कलर्स है हमारे पास.
ओके, हे सिंगल कलर मध्ये येईल ना? हा, मस्त. कॉन्ट्रास्ट ब्लाउज वर ही साडी खूप छान दिसेल आणि एकदम लाईट वेट साडी आहे.
कॉन्ट्रास्ट कलर 5.5 मीटर आती है, लाइट वेट साड़ी,
याची काय प्राइस आहे?
1095. इसमें कलर्स भी है, ये कलर रेड कलर है, ब्लू कलर है,
1095 आहे. आणि याच्यात हे कलर आहे, आमसुली कलर आहे, रेड कलर आहे, ब्ल्यू कलर आहे, ब्राऊन आहे, ग्रीन आहे,
ब्राउन है, ग्रीन है, ब्लैक है,
ब्लॅक कलर पण आहे.
सब इतने सारे सब कलर.
खूप छान छान कलर्स आहे याच्यामध्ये. आणि मेन म्हणजे फक्त 1095ला आपल्याला ही साडी मिळणार आहे, ज्याची प्राइस 1495 आहे.
95 MR
आपण इथे बघू शकतो. आणि हे खालच्या कोणत्या साड्या जे 970ला आहे त्या?
970 रियल है. ब्लैक में
अच्छा, ही ओपन करून बघू आपण. खूप सॉफ्ट, याचं पण मटेरियल छान आहे एकदम.
सब से स्टार्टिंग विथ ब्लाउज आएगी.
विथ ब्लाउज पीस आहे.
हाँ,
फक्त 970ला आपल्याला या साड्या मिळत आहे.
खूप छान प्रिंट आहे, एकदम अट्रॅक्टिव्ह. आणि हा पदर आहे याचा आणि हे ब्लाऊज पीस ना प्लेन.
ये ब्लाउज 970 का है.
970. याच्यामध्ये हे सगळे व्हरायटी आहे का?
हाँ, हे बघ.
ओके, आपण बघू शकतो.
ये
चेक्स मध्ये पण आहे.
चेक्स मध्ये है.
हा असं पण आहे.
जमेटे कलर से भी चेक्स में है.
ब्ल्यू कलर मध्ये पण आहे.
ब्लैक कलर है.
ब्लॅक आहे. हा रेड पण तोच आहे ना पॅटर्न?
हाँ, रेड भी.
रेड मध्ये पण खूप छान आहे. मला वाटतं ग्रीन पण आहे त्याच्यामध्ये सेम.
इसमें भी कलर्स है, तीन कलर्स है.
किती?
तीन कलर है, चार कलर ही है ऐसे देखो.
तीन कलर्स आहे. हा,
सोने
चार कलर्स आहे. अमसुली आहे, ब्ल्यू आहे, ब्राऊन आहे आणि ग्रीन कलर आहे.
ग्रीन.
फक्त 970 रुपीजला आहे या साड्या with blouse piece.
With blouse, with blouse.
Pattern आहे
ये भी ट्रांसफर ब्रासो है, प्लान में आती है.
ट्रान्सफर ब्रासो. ओके,
पूरा देखो, ये विदाउट विथ पल्लू आएगा.
मस्त. याचे सुंदर काठ पण आहे. सॉफ्ट आहे ही पण साडी एकदम
सब है सब
मस्त. आणि यात कोणते कलर्स आहेत?
इससे है ना कलर्स, ब्लू कलर है, इसका कलर से
पिस्ता कलर आहे, येल्लो कलर पण आहे आणि पिंक आता जो आपण ओपन करून पाहिला तो.
पिंक.
आणि याची प्राइस काय?
प्राइस 945.
945 याची प्राइस आहे.
हाँ, MRP 1875. 6
1876चा आपल्याला मिळत आहे 945ला.
945 है.
ओके, आपण यात अजून कलर्स बघूया.
डिजाइन.
वेगवेगळे डिझाईन्स आणि कलर्स आहे. ही पण एक वेगळी डिझाईन आहे लाइनिंग मध्ये, लेहरिया पॅटर्न, लेहरिया पॅटर्न मध्ये आहे.
लहरिया लहरिया. लहरिया पैटर्न इसको.
कोणता प्रिंट आहे? जरी प्रिंट.
जरी प्रिंट है, ऑल ओवर साड़ी.
ऑल ओव्हर साडीला असे प्रिंट आहे. एक ओपन करून बघू आपण.
945.
945ला का?
हाँ,
945 मध्ये आपल्याला हे जरी ऑल ओव्हर साडीवर आहे,
शिफॉन जरी में आता है ये, शिफॉन जरी,
शिफॉन मध्ये आहे. एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, तुम्ही बघू शकतात. आणि हलकं लाईट वेट
लाइट वेट.
आणि मस्त दिसेल एकदम नेसल्यावर. याच्यामध्ये कोणते कलर्स आहेत?
सब कलर्स है ना, तीन कलर्स है इसके साथ चार.
तीन कलर्स आहे.
येलो है,
येल्लो आहे,
येलो है, पिंक है,
पिंक आहे आणि हा कॉफी कलर आहे.
कॉफी कलर से.
असे तीन कलर्स आहे. याची पण प्राइस 945 ना?
945.
ओके,
ये क्रैप मध्ये
क्रेपमध्ये आहे,
पटोड़ा प्रिंट.
पटोला प्रिंटमध्ये साडी आहे. याची काय प्राइस आहे?
945.
945लाच आहे. ही आपण एक ओपन करून बघू पटोला प्रिंटची.
खूप अट्रॅक्टिव्ह याची प्रिंट आहे एकदम आणि मटेरियल सॉफ्ट आहे.
ये बॉर्डर है, ये ब्लाउज पीस है. इसमें भी सब कलर कलर है, कलर से ब्लैक है,
कलर कोणते आहे त्याच्यात? अच्छा, ब्लॅक आहे, ब्लॅक आहे आणि ग्रीन आहे आणि हा एक कलर आहे.
ब्लैक है, ब्लू है, येलो, सब सेम ही है.
हे कोणता पॅटर्न आहे?
ये साटिन है, साटिन
सॅटिन मध्ये आपल्याकडे साडी आहे आता इथे. याची काय प्राइस आहे?
895.
895 ची आहे आणि याच्यामध्ये छान शेडिंग आहे ना, पर्पल, ब्ल्यू आणि अजून एक ब्ल्यूचा शेड आहे त्याच्यामध्ये.
शेडिंग है, शेडेड पल
खूप अट्रॅक्टिव्ह आणि ब्लॅक ब्लाऊज वर एकदम छान दिसेल ही साडी.
पूरा ऑल ओवर आएगा ऐसा,
पूर्ण ऑल ओव्हर प्रिंट आहे, मस्त. याच्यामध्ये कोणते प्रकार आहेत?
विथ ब्लाउज है. हाँ, कलर
कोणते कलर आहे याच्यामध्ये सॅटिन मध्ये अजून? हे का?
नहीं नहीं, ये सब कलर सब वैरायटी है इसमें, सब वेगळे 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 डिजाइन है, सब लाइनिंग में है.
हा, व्हरायटी आहे. ओके, सॅटिन मध्ये हे त्यात कलर आहे ना?
यही है, ये कलर है, हाँ एक निकाले, ये कलर है, ग्रीन कलर
हा, आपण आता जी उघडून पाहिली त्याच्यामध्ये हे कलर्स आहे. ग्रीन आहे, त्यानंतर हा एक कलर दिसतोय
इस तरह.
आणि हा कलर आहे आणि बाकी हे सगळे सॅटिन मध्ये आहे. प्रिंटेड प्रिंटेड आणि काठ फ्लोरल प्रिंटचे आहे.
इसमें भी पोलर प्रिंट्स में कलर है, इसमें मस्त पैटर्न
मस्त, एकदम रॉयल कलर आहे. आणि हे प्लेन आहे का?
प्लान है. ये शेडेड में आएगा, हाफ एंड हाफ आएगा, पाटली पल्लू की तरह आएगा.
अच्छा, हाफ अँड हाफ साडी आहे.
ये देखो, विथ ब्लाउज आएगा.
ही एक बघू आपण. हाफ अँड हाफ साडी आहे.
ये देखो, हाफ एंड हाफ साड़ी.
हे निऱ्यांना येतं आणि हे पदर येतो का?
हाँ नहीं, ये नीरन में ऐसे नीरन, ऐसे हाफ एंड हाफ पाटली पल्लू की तरह आएगा, पोलका पल्लू लगेगा,
अच्छा, येल्लो निऱ्यांना येतं. ओके, आणि हे पोलका डॉट जे आहे ते पल्लूला येतं, पदरला येतं आणि कॉन्ट्रास्ट पोलका डॉट मध्ये ब्लाऊज आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस ऐसे, ऐसे 895.
मस्त. याची काय प्राइस आहे? 895 आहे. बघ, आपल्याला वेअर पण करून दाखवलंय. खूप छान लुक येणार या साडीचा. मस्त आहे. त्याच्यामध्ये ग्रीन कलर आहे.
ग्रीन प्लस कलर है,
हा पण आहे का?
पीच कलर है,
पीच आहे. हा तोच आहे, पीच कलरच आहे.
हाँ वही तीन कलर, टोटल 4 कलर है इसके साथ, येलो के साथ
मस्त, खूप छान पॅटर्न आहे, वेगळा पॅटर्न आहे. सॅटिन मध्येच आहे.
साटिन मध्ये लाइनिंग में, लाइनिंग पैटर्न,
सॅटिन मध्ये कोणतं? ओके, लाइनिंग मध्ये आहे.
लाइनिंग में है.
लाइनिंग आणि फ्लोरल पण आपल्याला बघू शकतो.
फ्लोरल
हा कितीचा आहे ही साडी?
895, 5.5 विथ ब्लाउज आएगा, 630 मीटर.
895 ची साडी आहे.
ये बॉर्डर है, फ्लावर, ये ब्लाउज पीस है,
मस्त. छान, खूप छान आणि एकदम सोफिस्टिकेटेड लुक येत आहे त्याच्यामुळे.
सोफे से।
याच्यात कोणते कलर्स आहेत?
इसमें सारे कलर्स हैं।
येल्लो आहे,
येलो है, ग्रीन, पिस्ता ग्रीन है,
पिस्ता ग्रीन आहे,
बस वही तीन कलर्स, तीन कलर्स पिस्ता।
दोन कलर, तीन कलर आहे टोटल, येल्लो, ग्रीन आणि पिंक आहे. मस्त पॅटर्न आहे.
ट्रांसफर मीटर, ट्रांसफर प्रिंट है, ओनली ट्रांसफर विथ ब्लाउज आएगी।
ओके, विथ ब्लाउज पीस आहे.
कैटलॉग डिजाइन आता है।
हा पण कॅटलॉग आहे.
हाँ,
स्कर्ट पॅटर्न मध्ये याचं प्रिंट आहे. हा पदर आहे का?
ये बॉर्डर है, ये ब्लाउज पीस है,
ब्लाउज पीस आहे. याच्यामध्ये कलर्स दाखवून देऊ आपण.
कलर येलो है,
येल्लो आहे, रेड आहे.
रेड है,
ओके, रेडच आहे तो. तीन कलर्स आहे, येल्लो, रेड आणि ब्ल्यू.
तीन कलर से, तीन ब्लू। 860।
860ला या साड्या आहे.
हाँ।
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.